Force fitness Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym Force Fitness. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या उद्देशाने आम्ही आजपर्यंत काम करत आहोत आणि आज बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त बाळासाहेबांना आम्ही सर्वजण शिवसैनिक आणि बाळासाहेब ठाकरे साहेबांची जयंती साजरी केलेली आहे. त्यांना विनम्र अभिवादन करत आहोत.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती गडहिंग्लजमध्ये शिवसेना आणि युवा सेनेकडून साजरी करण्यात आली. गडहिंग्लज विभागाचे प्रांताधिकारी श्री एकनाथ काळंबाडे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे. आपल्याच विचारावरती ठाम असणारे आणि विचारानेच लोकांना प्रेरित करणारे, मराठी बांधवांचे हृदय सम्राट म्हणून ज्यांचा नावलौकिक आहे, असे बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे. यासोबतच स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांचीसुद्धा आज जयंती आहे. खरं तर गुरुच्या शोधामध्ये कटकपासून हिमालयापर्यंत प्रवास करणारे आणि गुरुचा शोध घेता घेताच गुरुची जी इच्छा मनामध्ये होती ती अपूर्ण राहिल्यामुळेच स्वामी विवेकानंदांची पुस्तके वाचून स्वामी विवेकानंदांनाच गुरु मानून ज्याने आपला कार्य सफल केलं असे सुभाषचंद्र बोस यांचीसुद्धा आज जयंती आहे. या दोन्ही पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन.
व्ही डी शिंदे हायस्कूल येथे शिवसेना आणि उपजिल्हा रुग्णालय यांच्यामार्फत बालकुमार आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे व आझाद हिंद सेनेचे सेनाप्रमुख नेताजी सुभाषचंद्र बोस यांची आज जयंती आहे. आमच्या शिवसेनेकडून त्यांना विनम्र अभिवादन.
मुलांच्यासाठी बाल्य चिकित्सक जो उपक्रम शिवसेनेने राबवलेला आहे, हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. कारण लहान मुलांची काळजी घ्यावी तेवढी थोडीच आहे. पालकांना देखील या लहान मुलातील आजाराबद्दलची लक्षणं जी आहेत ती ल कळून येत नाही आहे आणि लहान मुलं देखील तिकडं दुर्लक्ष करत आहेत, ती सांगू शकत नाहीत. आणि म्हणून लहान मुलांच्यामध्ये आरोग्य आपण जर चांगल्या पद्धतीनं सुधारलं तर आपला भारत देश सदृढ आणि तारुण्याच्या दृष्टिकोनातून चांगला होईल आणि त्याचा बौद्धिक क्षमतेवर चांगल्या पद्धतीनं परिणाम होतो. आणि म्हणून आरोग्य चांगलं तर आपलं जीवन किंवा शरीर हे चांगल्या पद्धतीनं राहत.
उपस्थित नागरिक आणि विद्यार्थ्यांना जिलेबीचे वाटप करीत शिवसैनिकांनी आपल्या लाडक्या नेत्याला विनम्र अभिवादन केले.
बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसासाठी मुंबई येथे शिवसेनेची स्थापना केली. शिवसेनेची स्थापना झाल्यामुळे आज मराठी माणसाच्या म, ताकद हा म- अख्ख्या महाराष्ट्रात उभी करण्यात बाळासाहेब ठाकरेंचा फार मोठा वाटा आहे. आमच्या शिवसेनेतर्फे गडहिंग्लज तालुका प्रमुख या नात्याने त्यांना विनम्र विनम्र अभिवादन करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन पृथ्वीराजसह लता पालकर, गडहिंग्लज.